माऊली रामकृष्ण हरी. वारकरी रूपाली कदम चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी आज माझा पहिलाच व्हिडिओ करते, ते पण माझ्या लग्न झाल्यानंतर. 79ला माझं लग्न झालं, त्यानंतर माझा पंढरपूरचा प्रवास कसा चालू झाला हा मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. थोडक्यात मी थोडासा होईलच मोठा, पण एक प्रयत्न करणार आहे. माझं 79ला लग्न झालं, ते पण माझ्या मनानेच केलं मी. माझं घर छान होतं आईवडिलांकडे किंवा इथेसुद्धा, पण काय झालं, आपण मनाने केलेलं असतं ना, त्यामुळे ते आपल्याला पाहिजे असतं. पण ज्या घरात गेले मी ते घर गरीब होतं, पण ठीक आहे, तिथली परिस्थिती गरीब होती पण माणसं सुखी होती आणि खूप छान होती. ते घर मला असं मिळालं की ते वारकरी घर आहे मला माहिती नव्हतं, पण मी अशा घरामध्ये गेले, गरीब घरात गेले, पण ते वारकरी घर होतं. माझ्या मिस्टरांच्या 3 बहिणी, एकीचं लग्न झालं, 2 माझ्याजवळ होत्या, दोघी पण छान होत्या, तसं काही नाही. माझे मिस्टर तेव्हा असं छोटा मोठा टेम्पो वगैरे चालवायचे, सासरे पोलीसमध्ये होते, वडीलसुद्धा माझे पोलीसमध्ये होते आणि पोलीस लाईनमध्ये राहत होतो मी त्यावेळेला. आणि नंतर माझ्या नंदा होत्या दोन, एक छोटी होती भारती आणि 2 नंबर अनिता. त्यानंतर असा प्रवास माझा चालूच होता त्या घरामध्ये. खूप छान झाला प्रवास, गरिबीच होता पण छान होता, सुखी होते मी. आणि नंतर सांगायचा उद्देश म्हणजे नोव्हेंबर महिन्याला कार्तिक वारी येते आणि मेन सांगायचं म्हणजे माझे सासरे खूप दारू प्यायचे आणि कार्तिक वारीला आमचे नातेवाईक चेंबूरला घाटल्यामध्ये राहतात. त्यांची इच्छा होती की यांना एक वर्ष आपण पंढरपूरला घेऊन जायचं आणि त्यांची ती इच्छा पुरी करण्यासाठी ते आले होते आमच्याकडे की तुम्ही येता का पंढरपूरला. तर आमचे सासू सासरे तयार झाली. आता मलासुद्धा पंढरपूर बघायचं होतं, पण मला पंढरपूर कुठे आहे काय काहीच माहिती नव्हतं, पण मला इच्छा होती की आपणसुद्धा पंढरपूरला जावं. मग मी माझ्या सासऱ्यांना म्हणाले की मला यायचं आहे. त्यावेळी कसं परिस्थितीमुळे पैसा कमी असतो ना, पण ठीक आहे. माझ्या सासूचे वडील आजोबा, तुम्हाला माहिती असेल करूळ रोडला सखाराम बाळाजी पवार मार्ग, स्वातंत्र्य सैनिक, ते आमच्या सासूचे वडील आहेत. करूळ रोडला बोर्ड आहे त्यांचं. ते आजोबा खूप छान होते. ते म्हणाले या मुलीला आपण घेऊन जाऊया, चांगल्या घरातून आलेली आहे, तिची आवड आहे तिला, तर आपण ती इच्छा पुरी करूया असं. तर मी म्हटलं परिस्थितीमुळे पैसासुद्धा कमी आहे, तर मी पण थोडा विचार केला, कारण मी कामाला जायचे, लहानपणी टेलरिंगमध्ये काम करायचे, माझे मिस्टरसुद्धा टेम्पो चालवायचे, पण सासऱ्यांची इच्छा होती मला न्यायची, पण मला स्वतःला समजतं की पैसा कमी आहे. मी म्हटलं मी ॲडव्हान्स काढेल. त्यावेळी 200-300 रुपये ॲडव्हान्स पण खूप झाला, 79ला म्हटल्यानंतर खूप झाला ना. तो मी घेतला आणि मला पण न्यायचा त्यांनी विचार केला, चला तिची इच्छा आहे ना, तिला घेऊन जाऊया. आणि असं बोलता बोलता कार्तिकी वारी जवळ आली. सगळ्यांनी ठरवलं की परळ डेपोला जमा व्हायचं. ठीक आहे, आम्ही वरळीवरनं गेलो, ती लोकं चेंबूरवरनं वगैरे जे जिकडून जिकडून जे नातेवाईक होते ते आले सगळे इथे परळ डेपोला. जायचा टायमिंग झाला. एक सांगायचा उद्देश म्हणजे माझ्या सासऱ्यांची स्टोरी थोडीशी सांगायची मला, की ते खूप दारू प्यायचे. परळ डेपोला गेल्यानंतर आमचे चुलत सासरे एक आहे आणि ही जोडी होती, आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही आपलं बसलो होते, अचानक दोघं जोडी कुठे गायब झाली. सगळे वाट बघतायत, गेले कुठे गेले कुठे, बराच वेळ वाट पाहिली. थोड्या वेळाने ते दारू पिऊन आले दोघेही तिथे.
नंतर त्या लोकांनी विचार केला की यांना कसं न्यायचं, हे पियाले. आमचे आजोबा म्हणाले दोघांनाही तिथे घेऊन जायचं आणि तिथे त्यांची दारू कशी सुटते, परमेश्वर आता हातात आहे का बघायचं आपण, त्यांची इच्छा झाली तर सुटेल सुद्धा, असा विचार करून त्यांना घेऊन गेले पंढरपूरला, दोघांनाही घेऊन गेले. त्यानंतर तिकडचा प्रवास झाला, सकाळी उतरलो आम्ही. उतरल्यानंतर असे रूम वगैरे ठरलेले असतात ना, तिथे गेल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर गंगेवरती गेलो, आंघोळ्यावर झाल्या, दर्शन घेतलं, विठोबाचं दर्शन, विठोबा रुक्माईचं दर्शन घेतलं आणि नंतर असाच प्रवास चालू झाला. पण ते दोघंजण ठीक होते तिथे. नंतर एकादशी होती, त्या दिवशी वरीचा भात, बटाट्याची भाजी वगैरे या गोष्टी असतातच. आमची मावशी होती चंद्रा मावशी, ती खूप छान हे प्रकार करायची, आता नाही आहे, खूप छान करायची त्यावेळेला. त्यानंतर असं बोलता बोलता गोपाळपूर या सगळं ठिकाणं पाहिली. थोडक्यात सांगायचं म्हणजे सगळ्या ठिकाणी आम्ही दर्शनावर घेतली आणि मुंबईत तो प्रवास संपला आणि मुंबईला निघायचा प्रवास चालू झाला. आणि मुख्य म्हणजे तिथे मुलाला सुनेला घेऊन जातात का, गंगा आणायची असते, पूजा करायची असते, त्याकरता आम्ही गंगेवर जाऊन गंगा वगैरे घेऊन आले. तर मुंबईला आल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी निघून गेले. आम्ही मुंबईला आल्यानंतर आता आपल्याला गंगापूजन घालायचं आहे, कारण मठण मच्छी काहीच करू शकत नाही आपण, त्यामुळे गंगापूजन घालायला ठरवलं. सासरे माझे सगळ्यांना गंगापूजन सांगण्यासाठी गेले. त्यांचा प्रवास चालू झाला, चेंबूर, घाटला, सांताक्रूज, तिथे कुठे कुठे गेले. पण एक ठिकाणचं असं एक सांगायचं उदाहरण म्हणजे ते एका ठिकाणी गेले गंगापूजन सांगण्यासाठी, तिथे त्यांना कसं मच्छीचा वास आला का माहिती नाही, त्यांना कसं तरी झालं. तिथे पूजा सांगून ते घरी आले, म्हणतात मला कसं तरी झालं आहे. म्हणून आम्ही तर काही मच्छी आणलेली नाही, कारण गंगापूजन घालायचं होतं, पूजा घालायची होती. त्यानंतर आम्ही काही आणलेली नव्हती मच्छी आणि थोड्या दिवसांनी पूजा वगैरे झाली, पण त्याने आम्हाला घरी मच्छीच आणून दिली नाही. नाही म्हणतात, माझ्या मनातून उतरली मच्छी, मला नाही खायची. आम्हाला म्हटलं देव पावला आपल्याला, म्हणून आम्ही थोडीफार आपलं खाणाऱ्यांना थोडंसं आणायचं, त्यांच्यासाठी आम्ही आणायचो नाही. असं म्हणता म्हणता दुसरं वर्ष आलं. दुसऱ्या वर्षाला ते पंढरपूरला दोघंजणं गेले, मी नव्हते गेलेले. नंतर दुसऱ्या वर्ष पण पंढरपूरला त्यांनी तिथे जाऊन माळ घेतली, पांडुरंगाची माळ घेतली. आणि नंतर घरी आल्यानंतर माझ्या 2 नंबर नंदेचं लग्न ठरलं, तिचं लग्न झालं, ती तिच्या घरी गेली. आणि तिसरं वर्ष आलं, 3 वर्ष त्यांना पंढरपूर करायचं होतं. तिसरं वर्ष आलं, तिसऱ्या वर्षाला ते परत कार्तिक एकादशीला दोघंजणं पंढरपूरला गेलो, आम्ही दोघं नाही गेलो. तिथे गेल्यानंतर माझी 9व्या महिन्याची डिलिव्हरी होणार होती, त्यामुळे मी नव्हते गेले. आणि ते लोकं पंढरपूरला गेले आणि इथे मी कार्तिकी एकादशी दिवशीच पहाटे वाडियाला ॲडमिट केलं मला, आणि मला कार्तिकीला मुलगी झाली. त्यानंतर हे लोकं पंढरपूरहून आले, म्हणजे बारसं वगैरे करतात. त्यावेळेला आमची गावी चुलत सासू आहे, तिचं मत असं होतं की तिचं नाव आपण कार्तिकी ठेवायचं, कारण ती कार्तिकी एकादशीला झाली ना. ठीक आहे, म्हणजे त्यांची इच्छा पुरी करा. पण माझ्या मिस्टरांचे मित्रसुद्धा होते ना, त्यांना असं वाटलं की तिचं नाव स्वाती ठेवायचं, मग त्या लोकांनी स्वाती ठेवलं. पण आम्ही त्यांच्या इच्छेप्रमाणे कार्तिक असं मनामध्ये बोलतो, पण तिचं नाव स्वाती ठेवलं. त्यानंतर ठीक आहे, असं झालं व्यवस्थित, माझ्या मुलीचा जन्म झाला व्यवस्थित, सगळं काही झालं. त्यानंतर 83ला थोडक्यात सांगायचं म्हणजे 83ला माझे सासरे रिटायर झाले.
माझे मिस्टर भरती झाले आणि मला 83ला मुलगा झाला. ह्या दोन गोष्टी मला त्यावेळेला मिळाल्या आणि असाच प्रवास माझा चालू होता. मला पंढरपूरचं थोडक्यात इथे का सांगायचं होतं की माझ्या सासऱ्याने दारू कशी सोडली हे सांगायचं होतं. पुढच्या गोष्टीसुद्धा तुम्हाला सांगायच्या आहेत, पण ते पार्ट 2ला सांगेन. पण माझी ही व्हिडिओ तुम्हाला चांगली वाटली तर पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी असे छान छान माझ्या जीवनात जे घडल्या त्या गोष्टी सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. धन्यवाद.